नमस्कार मित्रांनो, छोट्या पडद्यावरील मालिका या प्रेक्षकांच्या आवडीच्या असतातच, मात्र या मालिकांमधील कलाकारांच्या जोड्या देखील प्रेक्षकांना खूपच आवडतात. आता इंस्टाग्रामवरील एका पेजने छोट्या पडद्यावरील लोकप्रिय जोड्यांचा पोल घेतला होता, ज्यामध्ये प्रेक्षकांनी कोणत्या जोडीला सर्वात जास्त पसंती दर्शवली आहे ते पाहूया. तसेच कोणती जोडी कोणत्या क्रमांकावर आहे ते देखील पाहूया. TRPच्या यादीत पहिल्या क्रमांकावर असणाऱ्या ठरलं तर मग मालिकेतील सायली आणि अर्जुन ही लोकप्रिय जोडीच्या यादीतही पहिल्या क्रमांकावर असतील असा समज अनेकांचा असेल, मात्र तसं नसून त्यांची जोडी दुसऱ्या क्रमांकावर आहे. तर पहिला क्रमांक पटकावलाय लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेतील काव्या आणि पार्थ यांनी, तर दुसऱ्या क्रमांकावर आहेत सायली आणि अर्जुन. या यादीत तिसऱ्या स्थानी तुही रे माझा मितवा फेम अर्णव आणि ईश्वरी यांची जोडी आहे. चौथ्या स्थानी लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेतील जीवा आणि नंदिनी यांची जोडी आहे. तर पाचवा नंबर कला आणि अद्वैत यांनी पटकवला आहे. तर सहाव्या स्थानी कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेतील यश आणि कावेरी आहेत. सातव्या नंबरवर राया आणि मंजरी, तर आठव्या क्रमांकावर हळद रुसली कुंकू हसलं मालिकेतील दुष्यांत आणि कृष्णा ही जोडी आहे. यावेळी घरोघरी मातीच्या चुली मालिकेमधील ऋषिकेश आणि जानकी तर थेट नवव्या क्रमांकावर आहेत. तर तुमची आवडती जोडी कोणती आहे कमेंट करून नक्की सांगा.